पद्मश्री अशोक सराफ यांचा गौरव कोल्हापूरकरांसाठी अभिमानाची गोष्ट आहे - आमदार सतेज पाटील. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या कोल्हापूर शाखेच्या वतीने देण्यात येणारा संगीत सूर्य केशवराव भोसले स्मृती पुरस्काराने ज्येष्ठ अभिनेते महाराष्ट्रभूषण पद्मश्री अशोक सराफ यांना राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते मंत्री नामदार हसन मुश्रीफ व आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांच्या उपस्थितीत गौरवण्यात आले. कोल्हापूरच्या भूमीत ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांचा सत्कार होत आहे, ही आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. त्यांची जन्मभूमी जरी मुंबई असली तरी तुमची कर्मभूमी ही कोल्हापूर असून या भूमीमध्ये आपला सन्मान करण्याची संधी आम्हाला सगळ्यांना मिळत आहे, याचा मनस्वी आनंद आहे. तर कोल्हापूर ज्यावेळी दोन हजार एकोणीस साली महापुराच्या संकटात होते, त्यावेळी आपण मुंबईमध्ये नाट्यप्रयोग करून तीन लाख रुपये मुख्यमंत्री फंडाला दिले होते. हे ऋण कोल्हापूरकर कधीच विसरू शकणार नाहीत, अशा भावना उपस्थित प्रमुख पाहुण्यांनी व्यक्त केल्या. यावेळी ज्येष्ठ अभिनेते मोहन जोशी, निवेदिता सराफ, विघ्नेश जोशी, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद कोल्हापूर शाखेचे अध्यक्ष मिलिंद अष्टेकर, कार्याध्यक्ष आनंद कुलकर्णी, उपाध्यक्ष जितेंद्र देशपांडे, प्रमुख कार्यवाहक गिरीश महाजन यांच्यासह संस्थेचे पदाधिकारी आणि कलारसिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.